नमस्कार सर, आपलं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता येत आहे, त्यासाठी आपलं नाव खूप चर्चेत आहे. सर, त्यासाठी आपली काय प्रतिक्रिया आहे समोर?
आता निवडणुकीची तयारी तर आमची सुरू झालेली आहे. आपल्याला माहीत आहे की नोव्हेंबर महिन्यात बहुधा निवडणुका होतील. आता एक दोन चार दिवसामध्ये तारखा घोषित होतील आणि त्या अनुषंगाने आमच्या काँग्रेस पक्षाची तयारी सुरू आहे. बूथ लेवलपर्यंत माणसं नेमणे आणि निवडणुका जिंकण्यासाठी जी तयारी करावी लागते ती तयारी आम्ही सुरू केलेली आहे.
सर, असं पण होतं सर की काँग्रेसकडनं तुमचं नाव येत आहे, पण बरेचसे काही आणखी काँग्रेसचे काँग्रेसचे जे कार्यकर्ता आहे त्यांचे पण त्यांनी पण आपली इच्छा प्रकट केली असेल, त्या विरुद्ध त्या प- अनुषंगाने तुम्हाला वाटते का सर की तुम्हाला म्हणजे ब- काँग्रेसची सीट मिळेल किंवा नाही मिळाली तर तुम्ही अपक्षमध्ये जाल?
असं आहे की लोकशाहीमध्ये सगळ्यांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे. मला फक्त मीच तिकीट मागितली पाहिजे आणि कोणत्या सक्षम कार्यकर्त्यांनी तिकीट तिकिटासाठी अर्जही करू नये, ही तर हुकुमशाही झाली. त्याच्यामुळे खूप माझ्याकडे माझ्या मतदारसंघात सात आठ लोकांनी निवडणुकीसाठी अर्ज भरलेले आहेत किंवा काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागितलेली आहे आणि मला वाटते ते त्यांचा तो हक्क आहे. आणि दुसरा राहिला अपक्षाचा, काँग्रेस पक्षाने तिकीट दिली नाही तर मी काही अपक्ष लढण्याच्या मनस्थितीमध्ये नाही.
अ, सर, आपण जर रणांगणात आले तर असे कुठले मुद्दे जे आहे ते तुम्ही घेऊन येणार आहात?
असं आहे, अमरावती शहरा शहरात जो विकास झाला माझ्या कार्यकालामध्ये तो विकास लोकांसमोर आहे. आणि जेव्हा मी जनप्रतिनिधी नव्हतो आणि ज्या जनप्रतिनिधीचे म्हणून ज्यांनी काम केलं त्यांचा कार्यकाल हाही लोकांसमोर आहे. दोन्ही कार्यकालामधला जो फरक आहे तो लोकांसमोर असल्यामुळे मला असं वाटतं की लोकांना हे आता माहीत झालेलं आहे की या अमरावती शहराची धुरा आपण कोणाच्या हातात दिली पाहिजे आणि त्या अनुषंगाने ते निर्णय घेतील.
सर, अमरावती जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की विकासाची खूप कमी आहे सर, त्या विकासाची कमी आपण कशी पूर्त पूर्ण कराल सर?
तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा मी मंत्री होतो, finance, planning, N energy, irrigation या सगळ्या खात्याचा मी मंत्री होतो आणि माझ्याच काळा कार्यकालामध्ये अमरावतीमधले सगळ्यात जास्त प्रकल्प पाटबंधाऱ्याचे प्रकल्प हे त्याला मान्यता मिळाली होती. आपल्याला माहीत आहे की शेतकरी आत्महत्या हे सर्वात जास्त पश्चिम महाराष्ट्रात, पश्चिम विदर्भात आहे आणि त्यातल्या त्यात यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यात आहे आणि त्याचं एक प्रमुख कारण म्हणजे सिंचनाला पाणी उपलब्ध नाही. म्हणून मी जेव्हा पाटबंधारे मंत्री होतो तेव्हा सर्वात जास्त प्रकल्प पुऱ्या महाराष्ट्रात सर्वात एकाच वेळी जवळजवळ तेरा प्रकल्प आम्ही सुरू केले आणि ते सगळे प्रकल्प आता ऑलमोस्ट कंप्लीट होण्याच्या लायकीचे आहे. हे लोकांसमोर आहे. मी केलेली उड्डाण पूल, मी केलेली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल किंवा माझ्या कार्यकालात झालेला अमरावती शहराचा विकास हा लोकांच्या समोर आहे आणि त्याच याच्या मुद्द्यावर मी लोकांसमोर जाणार आहे.
अ, सर, आपण बरेचसे आता न- युवा जे युवा आहे त्यांना ते बेरोजगार आहे सर, त्यांना नोकरीची नो म्हणजे अ, त्यांना नो नोकरी नाही, अशासाठी सर रोजगारसाठी तुम्ही काय कराल?
आता तुम्ही पाहिलं असेल की M I D C G Nandgaon five star M I D C आहे, ती एम I D C इतके वर्ष त्याच्यामध्ये इतकं एकही उद्योग नव्हता. माझ्याच कार्यकालामध्ये जवळजवळ तिथे तेवीस नवीन प्रकल्प सुरू झाले कॉटन इंडस्ट्रीज, टेक्स्टाईल इंडस्ट्रीजमध्ये. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी किंवा हे उपलब्ध झाल्या, नोकऱ्या उपलब्ध झाल्या. त्यामुळे आणि त्याच वेळेस अलग जे अलग ज्या इंडस्ट्रीज आहेत किंवा ज्याला आपण असं म्हणतो की ज्या इंडस्ट्रीजमुळे बेरोजगारी कमी होऊ शकते, अशा अनेक प्रकल्प या मधल्या काळामध्ये माझ्या काळात कार्यकालात सुरू झालेले असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांना रोजगार निर्माण निर्मिती ते झाली. आता ज्या हाय लेवल आहेत म्हणजे इंजिनियर्स म्हणा किंवा ऑटोमोबाईल इंजिनियर्स म्हणा, या हे अमरावती हे जरा थोडंसं अविकसित शहर असल्यामुळे पुणा, मुंबई आणि ठाणे आणि औरंगाबाद याच्या कम्पॅरिझनमध्ये आणि नागपूर याच्या कम्पॅरिझनमध्ये अमरावतीला ही उपलब्धता कमी आहे नोकऱ्यांची, हे तर मान्यच करावं लागेल.
ये अ, अमरावती को स्मार्ट सिटी बनाने का जो चल रहा था, अ, उसकी लिस्ट में अमरावती था, तो उस, उसको लेकर आप क्या कहना चाहेंगे?
नहीं, वो लिस्ट में जो वहाँ जो उस टाइम जो आयुक्त थे उन्होंने जो प्रोजेक्ट रिपोर्ट बनाया था वो इतना बड़ा प्रोजेक्ट रिपोर्ट बना दिया था कि स्मार्ट सिटी की इसमें अमरावती का नाम ही नहीं आया.
अच्छा.
हम्म. क्योंकि ऐसा है, जिस शहर की आर्थिक इकोनॉमिक कंडीशन समझो पाँच सौ करोड़ खर्चा करने की है, तुम ढाई हजार करोड़ का प्रोजेक्ट यदि बनाओगे तो नॉन वायबल होगा वो.
हम्म. हम्म.
तो वो आयुक्त ने जो गलती किया, वो गलती की वजह से अमरावती का नाम स्मार्ट सिटी में नहीं आ पाया और इसीलिए मैंने वो आयुक्त के विरोध में ब्रीच ऑफ प्रिविलेज दाखिल किया और विधानसभा से उनको शिक्षा भी दिलाई.
यदि आपको टिकट मिलती है और आप जीतते हैं तो स्मार्ट सिटी को लेकर आप कुछ आगे बढ़ाएंगे?
देखो अभी स्मार्ट देखो आप आपको भी मालूम है आज देश में जो स्मार्ट सिटी जो डिक्लेयर उसकी क्या अवस्था है आपको भी मालूम है.
आगे
वो स्मार्ट सिटी सच में बन पाई कि नहीं बन पाई ये मेरे से ज़्यादा आप लोगों को मालूम है.
पेपर में।
ऐसी कौन सी सिटी है कि जो स्मार्ट सिटी के इसमें उसका नाम था और वो सच में स्मार्ट बनी? सब काम आधा अधूरा रह रहा हुआ है. अभी तो स्मार्ट सिटी प्रोजेक्ट उन्होंने बंद भी कर दिया है. तो मुझे नहीं लगता कि स्मार्ट सिटी में पर शहर अच्छा होने के लिए जितने भी जितने भी जिस जिस प्रकार का नियोजन करना है वो नियोजन मैं जरूर करूँगा.
सर, अक्षय शिंदेवर विचारू का एक क्वेश्चन?
हं?
अक्षय शिंदे एन्काउंटरवर विचारू का क्वेश्चन?
सांगा ना.
विचारू?
हं.
अ, सर, आता आपण बघतोय की अक्षय शिंदे जे एन्काउंटर खूप सुरू आहे, गाजलेलं आहे, त्यामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, असं आहे की अक्षय शिंदेने जे केलं ते एकदम घृणास्पदच होतं, त्याच्या बाबतीत कोणाच्याही मनात हे नाही. पण आपण लोकशाही मानणारा देश आहोत आणि आपल्याकडे एक न्यायव्यवस्था आहे. न्यायव्यवस्थेने समजा त्याला त्याला मृत्यूदंड दिला असता तो जास्त उचित झाला असता असं मला वाटतं. हे कसं आहे, या गोष्टीचा तोटा असा होतो, उद्याहून एखाद्या पोलीस ऑफिसरचा कुणाशी पर्सनल एनिमिटी असली, त्याचा हे असतं, त्याच्याशी त्याचा दुश्मनी असती असेल तर तो या प्रकारचा करायला उद्युत होईल. त्यामुळे मला असं वाटतं की न्यायव्यवस्थेने दिलेल्या निर्णयावर आपण जास्त विश्वास ठेवायला हवा.
सर, आजचं आजच्या स्थितीमध्ये जे लाडकी बहीण योजना आणलेली आहे, अंतर्गत किंवा अंमलात आणलेली आहे, सर, त्यामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, योजना चांगलीच आहे आणि आम्ही असं ठरवलं आहे, आमच्या शासनाने पण असं ठरवलं आहे की आमचं शासन जेव्हा येईल ते ही जी लाडकी बहीण योजना आहे ती आम्ही बाराशे पंधराशेच्या ऐवजी दोन हजार करू. आणि आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी तर वडवट्टीवारांनी सांगितलं तीन हजार करू. काय आहे की शेवटी घरातली स्त्री ही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावी म्हणून जर थोडा हातभार समजा सरकारचा लागत असेल तर मला वाटते तो सरकारने करावा. या बाबतीत माझ्या मनात कोणतंही दुमत नाही.
सर, जनतेला आपला काय संदेश राहील?
जनतेला ह्याच संदेश राहील की कामाच्या नावावर मतदान केलं पाहिजे. काय आहे की पाच वर्ष कोणतंही काम करायचं नाही आणि शेवटच्या सहा महिन्यामध्ये धर्माच्या नावावर किंवा खोट्या गोष्टी सांगून किंवा किरा किराणा वाटून लोकांना आमिष दाखवून, चुकीचे आमिष दाखवून निवडून येणं हे केव्हाही उचित नाही. लोकांनी गेल्या पाच वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड पाहून खरंच हा माणूस ज्याच्यावर आपण जनप्रतिनिधी म्हणून जबाबदारी टाकली होती तो त्याला जागला का, त्यांनी आपल्या मूलभूत प्रश्नाला हात घातला का, त्यांनी एकंदरीतदृष्ट्या अमरावती शहराच्या आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी तो कसा कार्यरत राहिला, या सर्व गोष्टीवर त्यांनी हे केलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे.
Thank you sir, धन्यवाद.